वेरूळ येथील अहिल्यादेवी होळकर तीर्थकुंड येथे साऊंड अँड लेझर शोचं लोकार्पण माजी खासदार पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे यांच्या शुभ हस्ते थाटात संपन्न झालं. केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्या विशेष प्रयत्नातून वेरूळ येथे बेसिल या सार्वजनिक उद्योग आस्थापनेच्या व्यावसायिक सामाजिक निधीतून म्हणजेच CSR फंडमधून 8 कोटी रुपये खर्च करून वेरूळ येथील पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर शिवालय तीर्थकुंड येथे सुशोभीकरण करण्यात आलं.
भारत माता की, भारत माता की. सर्वप्रथम पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांना वंदन करतो, अभिवादन करतो. तसेच छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पण अभिवादन करतो. आज वेरूळ येथील 12वं ज्योतिर्लिंग घृष्णेश्वर मंदिराच्या समोर अहिल्यादेवी पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या माध्यमातून जो पुण्य तीर्थकुंड बांधण्यात आलेला आहे, तर त्या पुण्यतीर्थकुंडाच्या सुशोभीकरण व साऊंड अँड लाईट शोच्या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले, ज्यांच्या हस्ते आपण उद्घाटन करणार आहोत, असे पद्मश्री राज्यसभेचे माजी खासदार आमचे मित्र डॉक्टर महात्मे साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले लोकप्रिय आमदार माननीय प्रशांतजी बंब.
लेझर आणि साऊंड शोचं लोकार्पण सोहळा पद्मश्री माजी राज्यसभा खासदार डॉक्टर विकास महात्मे यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं. यावेळी आमदार प्रशांत बंब, भारतीय जनता पार्टीचे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष संजयजी खंबायते, तालुकाध्यक्ष रवींद्र चव्हाण तसेच इतर अनेक जण, अनेक कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.